नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी या चॅनलमध्ये मी तुम्हाला पावभाजीची रेसिपी दाखवत आहे. या साहित्यावरून तुम्हाला लक्षात आलेच असेल की मी हे साहित्य घेतले, त्यावरून ही पावभाजीच होत आहे. तर मी याच्यासाठी घेतलेलं आहे थोडीशी कांदा लसूण मसाला, थोडंसं मीठ चवीपुरते, एक बाऊलभर कांदा, कोथिंबीर, दोन लिंबू, गाजर, आलं लसूण पेस्ट, बटर, हा घरी तयार केलेला पावभाजीचा मसाला, हे बीट. तर हे बटाटा मी साल काढून त्याचे तुकडे करून घेतले आहेत, म्हणजे ते लवकर शिजतात. आणि हा टोमॅटो, हे वाटाणे, ही ढबू मिरची, शिमला मिरची, याला काय म्हणतात तुमच्या भाषेत मला माहीत नाही, तुम्ही मला कमेंट करून सांगा. ह्याला आम्ही ढोबळी मिरची किंवा शिमला मिरची म्हणतो. ती एक थोडीशीच घेतली कारण तिखट जास्त होते पावभाजी म्हणून. हा कांदा, परत हे फ्लॉवर घेतलं, हे गाजर घेतले, हे सर्व मिक्स करून आपण त्यात घालायचं आहे कुकरमध्ये. कुकरच्या पाच सहा शिट्ट्या द्यायच्या आहेत. तर कुकर भांडं मी गॅसवर ठेवलं आहे कुकर. त्याच्यानंतर हळद आणि आपल्याला जिरेही लागणार आहेत आणि थोडं तेल. तर आपण सुरू करूया. तर आपण गॅसवर हा कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं एक चमचाभर तेल सोडते. तुम्ही पाहू शकता थोडं तेल सोडलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी हे बटर थोडंसं घालत आहे. बटर विरघळत आल्यानंतर त्यात मी थोडेसे जिरे, थोडेसे अगदी जिरे घेतलेले आहेत, ते फोडणीला घालत आहे. त्याच्यानंतर हा मी कांदा थोडं त्यात मिक्स करत आहे. एक वाटी आपण कांदा घेतला होता, तो आपण त्यात घातलेला आहे. तर हा कांदा आपण बघू शकता हा भाजत आलेला आहे. त्याच्यात आपण थोडासा टोमॅटो घालायचा आहे. अगदी थोडासा टोमॅटो घालायचा आहे. परत हलवून घ्यायचं आहे. अशा रीतीने सोनेरी कलरवर आपण कांदा भाजून घेतलेला आहे. टोमॅटो जरासा भाजेपर्यंत थांबायचं. बाकीच्या वस्तू आपण थोड्या थोड्या घालायच्या आहेत. पंधरा मिनिटात ही रेसिपी तयार होते. तर पावभाजीची रेसिपी पटकन करायची असेल तर कुकरमध्येच केलेली चांगली, त्यामुळं खूप छान होते. कांदा टोमॅटो भाजत आल्यानंतर बाकीच्या गोष्टी आपण टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहे. त्याच्यानंतर हा आपला कांदा लसूण मसाला त्यात घालायचा आहे थोडासा. त्याच्यानंतर हे मीठ घालायचं आहे. जो कांदा लसूण मसाला मी केला आहे तो मी घरी बनवते, त्यामुळे तो खूप छान होतो. तर हे असं परत ढवळून घ्यायचं. त्याच्यानंतर हा घरी तयार केलेला पावभाजी मसाला मी एक चमचाभर त्यात घालत आहे. ते घातल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक वाटी वाटाणे, फ्रेश वाटाणे घालत आहे. त्याच्यानंतर मी हे एक वाटी गाजर घालत आहे. त्याच्यानंतर मी हे बटाटा जो आपण भिजवून ठेवला होता साले काढून तो घालत आहे. अशा पद्धतीने ते हलवून परत हलवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी हा फ्लावर एक वाटी कापून ठेवलेला तो घालत आहे. त्याच्यानंतर मी जे बीट चिरून ठेवलं होतं एक वाटी ते घालत आहे. बीटामुळे कलर छान येतो पावभाजीला, त्यामुळं बीटचा कलर लाल असल्यामुळे पावभाजी आणि खरंच सुंदर दिसते. तर त्याच्यामध्ये मी आता ही डबू मिरची घालत आहे. डबू मिरची घातल्यानंतर मी पूर्ण हलवून घेत आहे आणि त्याच्यानंतर हे आलं लसूण पेस्ट जी तयार केली होती ती घालत आहे. त्याच्यानंतर हे पूर्ण हलवून घ्यायचं. असं पूर्ण साहित्य आपण त्यात घालून घेतलेलं आहे. आता आपण हे दोन वाटी पाणी त्यात घालणार आहे. हे शिजण्यासाठी कुकरला पंधरा मिनिटात आपली पावभाजी तयार होण्यासाठी पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हा कुकर बंद करायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपली ही पावभाजी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण
सगळे सगळे खाणार होता.
हे असं पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त पावभाजीचा वास सुटलेला आहे, सुवास. तर आपण आता ही पावभाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने आपली पावभाजी तयार झालेली, ओके झालेली आहे. त्याच्यात आपण बटर सोडलेलं आहे, थोडं कोथिंबीर सोडायची आणि सर्व करायसाठी घ्यायची आहे. ही आपली पावभाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने मस्त वास सुट सुटलेला आहे, सुगंध दरवळत आहे, सुंदर मसाल्यांचा वास येत आहे. तुम्हीही करून पहा आणि माझ्या चॅनलला कमेंट, सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबून सहकार्य करा.